नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण नागपूर जिल्ह्यामध्ये तालुका कुईमध्ये आहेत. कुईमधील हे अ, गणेश भाऊ हे त्यांची स्वतःची पन्नास साठ एकर फळबाग आहे आणि म्हणजे त्यांची पूर्ण जमीन आहे आणि त्यांनी स्टार्टिंगला दोन एकर अ, पेरूचे उत्पन्न घेतले, त्याच्यातून त्यांना चांगलं उत्पन्न झालं. आणि आज आपण पेरूच्या बद्दल पेरूच्या अ, बद्दल त्यांचं काय म्हणणं आहे आणि कशी परिस्थिती आहे आपण त्यांच्या तोंडातून ऐकू.
तर नमस्कार, मी गणेश. तर मित्रांनो, आपण अ, मागच्या अ, एक जुलैमध्ये आपण अ, किरण भाऊच्या शेतावरती गेलो होतो आहे आणि आपण त्यांचं ते नियोजन बघून तसंच आपण नियोजन केलं आहे आणि नव्यानं आपण रोपं आणली. मी मागं पण तुम्हाला सांगितलं होतं किंवा लोक रोपं ऐकून मी मोकळे होतात, पण बघा आज अ, माझ्या एका छोट्या शेतकऱ्याकडं किरण भाऊ आले आणि खरंच म्हणजे नेमकं हे ब सांगतात तशी बाग आहे का बा, ते सुद्धा म्हणजे आज आपल्या बागेवरती व्हिजिट द्यायला आले. हे खूप अ, मोलाचं अ, मार्गदर्शन त्यांचं आपल्याला लाभलं आहे. आणि असे पहिले शेतकरी आपण अ, पाहता, मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं की लोक विकून मोकळे होतात पण नंतर कोणी आधार देत नाही किंवा पाहायला सुद्धा येत नाहीत. पण ते मला की नव्यानंच वेगळं याच्यामध्ये अ, दिसलं ना. आज माझ्याकडं आले, जसे शेतकऱ्यांना सांगतो मी की बाबा पेरूमध्ये नियोजन असं करायला पाहिजे. आता एवढा पाऊस पडला आपल्याकडं, आपली जमीन पाणथळ आहे, आपण कोणतीच फळबाग आपल्याकडं सक्सेस नाही, पण पेरू मात्र आपल्याकडं सक्सेस आहे. आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांनी दहा वर्षांनी पंधरा वर्ष वाट न पाहताना जी सक्सेस होते आपल्याकडे पेरू पिंक तैवान, तोच पेरू मस्त लावायला पाहिजे. आणि दुसरं लावायला तर पाहिजे ना, मी असं नाही म्हणत की तुम्हाला लावायला पाहिजे, फक्त तुम्ही दहा एकर लावण्यापेक्षा मी मागे म्हटलं की दोन एकर लावून बघा पारंपरिक पिकं घेण्यापेक्षा, कारण की या गावामध्ये मी पेरू लावणारा दहा वीस एकर बॅगवाला एकटाच शेतकरी आहे. बाकीचे पण इथून प्रत्येक शेतकरी वाढतील, व्हिजिटला पण येऊन राहिले आणि खास आज आपल्याकडे किरण दादा पण येऊन राहिले. आज माझ्याकडं मागणी आहे पण माल उपलब्ध नाही. मी जर व- म्हणजे आता जर माझ्याकडं माल असता तर अजून म्हणजे अ, खरंच तेवढेच पैसे आपल्याला परत झालेले. आणि तुम्हाला सांगितलं की आपल्याला वीस लाख कसे होणार आहे यूट्यूबवर जसे आहे तसे सहा लाख काढले आपले पहिले, आता आपण सहा सात लाख काढू दुर्गादेवी सीजनमध्ये आणि जानेवारी फरवरीमध्ये सुद्धा सात आठ लाख रुपये काढू, आपले बरोबर वीस लाख रुपये होत आहे. पण त्या नियोजनाने मेहनत केली तर, किरण दादा हेच बोलले, तुम्ही मेहनत केली तर पैसे आहे, नाही तर लावून दिलं आणि पैसे होणार आहे हे चुकीचं आहे. नसलं यूट्यूब पाहून तुम्ही काय एवढे पैसे होतात तेवढे, हां तुम्हाला मेहनत करावं लागेल, योग्य ते रोपं घ्यावं लागेल. आणि खरंच आम्ही का बरं म्हणतो तुम्ही किरण दादाकडनंच घ्या, काय आम्हाला मार्केटिंग का कमिशन एवढे शेत असं बिसं काही नाही, कारण की रोपं मात्र क्वालिटीचे तुम्हाला मिळतात. आणि ते खरोखरच तळागाळातले शेतकरी, एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि त्यांना वाटते की खरंच आपल्याबरोबर कोणाचं तरी एक ब- व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि हे त्यांना कळकळीचे आहे. तर कसे ते की ऑफिसर बिफिसर काही आहे ना, एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, खरंच इमानदारीनं माहिती देऊन इमानदारीनं रोपं द्यायला लागला. म्हणूनच आज विदर्भातल्या शेतकऱ्याची सुद्धा एक कंडिशन कुठेतरी उंचावून राहिलेली आहे. आणि तुम्हाला सांगितलं ना, पेरू जसं ऑर्गॅनिक म्हणून खरंच ऑर्गॅनिक होण्यालायक आहे.
हायफाय कोणती औषध लागत नाही, मरत नाही डायरेक्ट. किंवा रात्रीतून एखादं मिरची फिरची काही बाकीची आलं तर रात्रीतून संपून जाते, बोंडडी आली तर फासच संपून जाते. पण ह्याचं असं आहे नाही, चार बार घ्या तुम्ही, तीन बार घ्या, दोन बार घ्या, जसं किंवा तुम्ही कंटिन्यू जसं घेऊ शकता तसं कंटिन्यू तुम्ही उत्पादन घेऊ शकता. आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी तर मी तर म्हणलं की थोडी ना थोडी बाग वाढवून आणि करायला पाहिजे आणि एकदम जिद्दीनं करायला पाहिजे, नियोजनबद्ध करायला पाहिजे. नाही लावून दिलं आणि फॉर्म होईन असं हे असं चुकीचं म्हणजे तसं होतच नाही, उंटावून शेड्यातल्यासारखं काम आहे नाही. नमस्कार.
मी आज मी मागील भरपूर दिवसापासून विदर्भ दौरा करायचा प्लॅनिंग करत होतो, कारण की विदर्भ विदर्भामध्ये माझे कमीत कमी एक शंभर सव्वाशे शेतकरी आहेत आणि प्रत्यक्ष मी प्रत्येक शेतकऱ्याकडे जाऊन त्यांच्या प्लॉटला प्रॉब्लेम काय आहे, त्यांना काय करायचं आहे, नियोजन कसं करायचं आहे, आम्ही प्रत्यक्ष जाऊन आज आम्ही गणेश भाऊच्या प्लॉटला, गणेश गावच्या गावाला आपण आज त्यांच्या त्यांच्या घरापाशी आहेत आणि आपण त्यांचा प्लॉट बघितला, त्यांना अडचण काय आहे, त्यांनी केलं काय पाहिजे, ह्या बारीक सारीक गोष्टी आपण शेतकऱ्याला सांगत असतो. कारण माझं उद्दिष्ट आहे नुसतं रोप विकणे, रोप देणे, माझं काय गरज नाही, कारण माझ्याकडे खूप मोठी शेती आणि मी खूप मोठा बा बागायतदार आहे. माझ्याकडून एक चार शेतकरी कसे घडतील आणि त्यांना उत्पन्न कसं होईल हे आपलं मेन उद्दिष्ट आहे. तसेच आपल्याकडे हे नवीन शेतकरी आहे, यंग शेतकरी आहेत, ते मागील एक सहा महिन्यापासून आपले अटॅच आहेत.
हां,
त्यांनी साधारण दोन एकर बाग केले.
आठ हजार.
आपण त्यांच्या मनावर त्यांचे हे तुमचं गाव आणि तुमचं नाव सगळं सांगा.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव कुणाल उद्धव वाघमारे आहे. मी रा- राहणार मांढर, तालुका कुही, जिल्हा नागपूर आहे. आणि मी किरण दादा चे यूट्यूब आधीपासून बघत होतो. आदल्या गेल्या सहा महिन्यापासून मी यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे बघत होतो आणि व्हिडिओ बघून मी अ, रोपं बोलवली, पंधराशे रोपं बोलवली तेथून आणि ते रोपं लावली. आता माझे दोन महिन्याचे दोन महिन्याचे प्लांट आहेत माझे, कमीत कमी दोन ते अडीच फुटाचे प्लांट आहेत. आणि किरण दादा आमच्याकडे आता स्वतः व्हिजिटला आले आहेत, शे म्हणजे शेती बघायला व्हिजिटला आला आहे आले आलेले आहेत. तरी पण धन्यवाद साहेब, तुम्ही एवढ्या दुरून म्हणजे आमच्या म्हणजे एकदम छोटं आम्ही छोटे शेतकरी, तुम्ही म्हणजे आम्हाला रोपं दिली, हे दिली आणि आमची शेती बघायला आला तुम्ही एवढे एवढे दुरून, तर खूप धन्यवाद साहेब.
मग आमचं एक हेतू आहे की आपला विदर्भामध्ये जे शेतकरी आहे, मी मागील चार पाच दिवसापासून फिरत आहे, जिकडे पहा तिकडं सोयाबीन, जिकडे पहा तिकडे कापूस, जिकडे पहा तिकडे तुरी, कापसं एवढांडले.
सोयाबीन, कापूस, कापूस
आणि मी विचार करतो की एवढे सगळे शेतकरी एकच पीक करतायत तर ह्यांच्याला मार्केटिंग कसं होत असेल, ह्यांना परवडत कसं असेल. आणि मग हे विदर्भामध्ये जितके आपली आत्महत्या जे जास्त होतात, तर ह्या कारणामुळं तुम्ही शेतकरी बंधूंनो, हे जे शेतकरी आहेत हे शेतकरी स्वतः सक्सेस आहेत.
आत्महत्या हा जास्त.
गणेश भाऊची सत्ता त्यांनी दोन वर्षापासून उत्पन्न काढत आणि त्यांनी हायेस्ट उत्पन्न का काढत आहेत.
ज्या शेतकऱ्याला आपल्या विदर्भातल्या शेतकऱ्याला गणेश भाऊचा बाग पाहायचा असेल तर तुम्ही त्यांच्याकडे, कारण कारण प्रत्यक्ष येत आहे असं नाही तर काय काय लोकांची मानसिकता आहे की हे पीक नवीन आहे, आपल्याकडे येतंय का नाही, होतंय का नाही, असं काही नाही. शंभर टक्के होतंय, शंभर टक्के येतंय आणि शंभर टक्के विकतंय. म्हणजे ह्यांच्या आज ह्यांची परिस्थिती अशी आहे की आपल्याकडं मागणी आपण आपण देऊ शकत नाही आहे, म्हणजे अशी मागणी आहे. आणि त्यांच्याकडे काय होतं, त्यांचं नियोजन आहे ते <clears throat> स्वतः मार्केटिंग करतात, त्यामुळे व्यापाऱ्याला माल दिला तर तुम्हाला कमी रेटने विकायला लागतो आणि स्वतः विकला तर ते डबल रेटने भेटतो. आणि आज आपण असंच, कारण की प्रत्येका शेतकऱ्याच्या छोट्या मोठ्या अडचण असतात, त्या हिशोबाने आज आपण पूर्ण नागपूर, पूर्ण जे सर्कल आहे विदर्भ, आपण पूर्ण शेतकरी राऊंड मारत आहेत. असे नवीन शेतकरी आहेत ज्यांना पारंपरिक शेतीमधून थोडंसं नवीन काहीतरी करायचे आहेत, असे शेतकऱ्याला आपण प्रोत्साहन देतो आणि त्यांच्या बाग त्यांना उत्पन्न, कारण की त्यांच्या घरच्यांचा विरोध असून ते सुद्धा करतात, कारण त्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे, पारंपरिक शेतीमधून त्यांना बाहेर निघायचं आहे.
हो, शेती कर.
मग अशा गोष्टी करण्यासाठी कुठेतरी डेअरिंग करणं गरजेचं आहे. जे प्रत्यक्ष शेतकरी आहेत ते त्यांच्या बागा पाहणं गरजेचं आहे, त्यांचं नॉलेज पाहणं गरजेचं आहे. आणि आपल्याला जास्त काय माहिती पाहिजे असेल तर तुम्ही गणेश भाऊला संपर्क साधू शकता आणि ह्यांना बी संपर्क साधू शकता, कारण प्रत्यक्ष तुमच्या भागात आहे, तुम्ही डोळ्याने पहा आणि जर सक्सेस असेल तर करा, शंभर टक्के सक्सेस आणि शंभर टक्के उत्पन्न. जय हिंद, नमस्कार.
तर मित्रांनो, एकदा आपण म्हणतो की परत बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात की बाबा बागा वाढल्यानंतर रेट कमी होतील काय, किंवा केलेला खर्च निघणार नाही काय.
नमस्ते.
तर किरण दादाने एक व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती याच्यावरती आहे तो तुम्ही व्हिडिओ बघा की त्यांनी असं म्हणजे बा बाकीच्या शेतकऱ्यात ते म्हणजे सांगतात की बाबा एकदाच तुम्ही कटिंग करा आणि माल पकडा, असं म्हणजे काही हे नसतं. तुम्ही बरोबर दर ज्याच्याकडे पाच एकर बाग लावली असेल, ज्याच्याकडे चार एकर लावली असेल, तर चार एकरचे चार पाट पाडून तुम्ही जर तुम्ही कंटिन्यू केला तुम्हाला वर्षभर माल विकता येतोय. चाळीस पन्नास रुपये वर्षभर देतो, नाही कोणी घेतलं तर माझ्या काढून दे, मी विकतो पन्नास रुपयांनी वर्षभर आणि घरूनच विकतोय, जेवढ्या जेवढं असेल तेवढा, म्हणजे काही विका विकायचा त्रास येत नाही. मी तुम्हाला म्हटलं पाच हजार रुपयाची सात हजार रुपयाची लागवड आहे, किरण दादा आपल्याकडे घर पाहायला आले, खरंच त्याचेच झाडं म्हणजे एकही मेलेले नाही, तसे बिलकुल कंटिन्यू.
खूप म्हणजे आमच्याकडे ज्या पद्धतीने बाग आहे तशी गणेश भाऊने बाग केली, कारण की बाग लावणं म्हणजे खूप सोपं आहे, पण त्याचं मॅनेजमेंट, माहिती, मार्गदर्शन हे करण्यासाठी सुद्धा आपण शेतकऱ्यांना मदत करतो. कारण काय काय मोठे शेतकरी आहे आणि त्यांच्याकडे मॅनेज मॅनेजमेंट अभावी त्यांना ते बागेमध्ये नियोजन करता येत नाही. अशासाठी आम्ही कदम सरांना आम्ही त्या शेतकऱ्याला प्रोव्हाइड करून देतो कन्सल्टंट म्हणून, आणि ते कदम सर त्यांना महिन्याच्या महिन्या लिहून पूर्ण झाड लावण्यापासून तर फळ तुटण्यापर्यंत ते सगळं आणि पूर्ण माहिती सांगतात. कारण की माझ्या निदर्शनात आलं काय काय शेतकरी आमचे जुने शेतकरी आहेत आणि बागा लावली, पण माहिती अभावी ते शेतकरी थोडेसे त्यांना थोडंसं फेलचं प्रमाण जास्त व्हायला लागलं. कारण की काय होतं, जे पेरूला बेसिक नॉलेज पाहिजे असतं, बेसिक औषधं, बेसिक खत व्यवस्थापन ह्या गोष्टी त्या शेतकऱ्याला भेटत नव्हती.
बरोबर.
स्वतः गणेश भाऊ तशी परिस्थिती झाली.
हो,
मग आम्ही कदम सरांना शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करायला लागलो. कारण काय होतं, प्रॉपर नियोजन असेल तर सक्सेस आहे. आणि सगळ्यात मोठी त्या शेतकऱ्याची इच्छाशक्ती पाहिजे, त्याचं करण्याची इच्छाशक्ती. आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे आणि चुटकून करायचं आहे, ह्या बारीक सारीक गोष्टी त्याच्या त्याला जिद्द पाहिजे. आमच्याकडून तो शंभर टक्के सपोर्ट असतो. मी असून कदम साहेब असतील, ते सगळं तुम्हाला पूर्ण नियोजन करताल. करण्याचं काम तुमचं आहे. तुम्ही चांगलं नियोजन केलं आणि तुम्ही अं, थोडंसं नियोजन केलं तरी तुम्हाला चांगले पैसे होणार आहेत. जय हिंद.
धन्यवाद, नमस्कार.